या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर पटापटा लाय लाईव्हला जॉईन व्हा. मंडळी, kokanchi mansa sadhi bholi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर लाईव्हला जॉईन व्हा. नमस्कार मंडळी, kokanchi mansa sadhi bholi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आता आपण या चॅनलवर लाईव्ह करत आहोत, तर सर्वांनी जॉईन व्हा. नमस्कार. तर आज आहे घटस्थापना, नवरात्रीचा पहिला दिवस. सर्वांना नवरात्रीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे तर आज आहे नवरात्र, सर्वांचा उपवास वगैरे असेल. तर आज कोणती रेसिपी नाही आणली, आज असं सहज म्हटलं गप्पा मारूया. तर आज फक्त गप्पा मारायच्या बस. तर कुणाकुणाचा उपवास आहे प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आम्हाला मला तुमचा सपोर्ट मिळेल माझं चॅनल ग्रोथ होण्यासाठी. तर मेन म्हणजे सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. kokanchi mansa sadhi bholi हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. मी माझ्या चॅनलवर कोकणातले आणि कोकणातल्या बाहेरही म्हणजे महाराष्ट्राबाहेरही माझे व्हिडिओ मी टाकते, म्हणजे असं टुरिस्ट प्लेस टाकते. विशाल दादा thank hello hello दादा.
हरेंद्र, हॅलो दादा. हेलो दादा, भैया कैसे हो? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करना. सब्सक्राइब की वजह से ही हमारा चैनल ग्रोथ होगा और आपके हमें सपोर्ट मिलेगा. सूरज जाधव, हाय, नमस्कार. Okay, thank you Harendra ji, thank you so much. Hi Arif, hi, नमस्ते भैया. तो आज नवरात्रि है, तो सबको नवरात्रि की शुभकामनाएं. सूरज जाधव, जय श्री राम, जय श्री राम, जय शिवराय. नवरात्रीच्या सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा सर्वांना. कोणाकोणाला नव ही दांडिया आणि गरबा खेळायला आवडतंय? ऋतिकेश नारायण, नमस्ते, हाय, नमस्ते. सूरज जाधव, तुमचं गाव कुठलं? दादा, आमचं गाव कोकण आहे. आम्ही कोकणातल्या. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. माझ्या चॅनलला आता एक वर्ष पूर्ण होईल. यूट्यूब चॅनल मी ओपन केलं, त्यामध्ये मी थोडेसे कुकिंग रेसिपीज. राकेश पालव, हाय. माझं कणकवली. नंतर येते म्हणून सांग तिला, सांग नंतर येते. ओके सूरज, सांगली. ओके, सांगलीतल्या आहात आहात तुम्ही. वाव. राकेश पालव, माझं कणकवली. वा, तुम्ही कणकवलीतले, छान, जवळच आहात मग. प्रवीण कांबळे, हाय दादा. हॅलो प्रवीण दादा. विनोद सिंसाळे, मॅडम तुम्हाला दुर्गा मातेच्या हार्दिक शुभेच्छा. दादा, विनोद दादा, तुम्हालाही दुर्गा मातेच्या घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या परिवाराला पण. विनोद सिसाळे, हाय से हाय दादा, विनोद दादा. आम मी ठीक आहोत विनोद दादा, आम्ही ठीक आहोत तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. राकेश पालव, कणकवली पोईप. हा, आम्ही गाव ऐकून आहे, पोईप गाव. छान. आमचा तालुका कुडाळ येतो कोकणात.
त्यानंतर मला एक प्रश्न विचारू काय? हां, विचारा दादा. म्हणजे जर विच मी उत्तर देण्यालायक जर क्वेश्चन असेल तर विचारा. <laughs> हम्म, राकेश, तुम्ही आतापर्यंत तुम्हाला कोणी लाईक केलं नव्हतं, मी केलं आहे. Thank you दादा. तुमच्यासारखेच माणसं भेटली की आमच्यासारख्या गरीब माणसांची ग्रोथ होते. <laughs> म्हणजे जे काहीतरी माणूस कर करू इच्छितो पण त्याला सपोर्ट नाही भेटत, मग तुमच्यासारखे जे माणसं असतात ती करतात सपोर्ट. ओके. सुनीता जानकेवाड, हाय ताई. राकेश पालो, माझं पण यूट्यूब चॅनल आहे. ओके ओके, नाव काय तुमच्या यूट्यूब चॅनलचं? राकेश पालो व्लॉग. ओके ओके, मी पण तुम्हाला सपोर्ट करीन, तुम्ही पण करा, सर्वांना करा, मी पण तुम्हाला करीन. वि- विनोद सिसाळे, सिर्फ हम दोनों ही बात कर सकते हैं क्या? असं क- असं नाही करू शकत, कारण मी लाईव्ह करते. जे काय बोलायचं ते तुम्ही इथंच बोलू शकता, पण बोलण्यालायक असेल तर तरच मी इंटरेस्टेड आहे, नाहीतर सॉरी. सोन्याची जेजुरी, कुठून बोलत आहात तुम्ही? आम्ही कोकणातून बोलतोय दादा. रोशनी गोसावी, हाय रोशनी, कशी आहेस? नमस्कार. रोशनी गोसावी, कशी आहेस? विनोद ससाळे, सबको बंद करो, सॉरी. सुप्स, हाय पहाडी, पहाडी गर्ल. राकेश पालो, तुमचं गाव गावखळ? आम्ही कुडाळचे. अजय टोरकिडे टोरकडी, हाय. सागर तलारी, हाय सागर तलारी. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. सुनीता जानकेवाड, thank you ताई. तुमचं सर्वांचं भरभरून प्रेम प्रेम मिळतंय म्हणून आमचे व्हिडिओ चांगले बनतात. असा सपोर्ट करत राहा. राकेश पालव vlog, best of luck, thank you. Shravani Palsagar, hi Shravani. Sagar Tilari, hi. किधर से? हम महाराष्ट्र से है भैया, सागर जी भैया. सुप्स पहाड़ी support, thank you thank you. Rakesh flower, Rakesh, okay. मी तुम मला माझ्या अ, राकेश पालव व्लॉग्स, मी तुम्हाला सांगते की तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन एखाद्या व्हिडिओवर कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला सपोर्ट करू शकते. कारण अ, कुठे मी शोधू ना राकेश पालव, परत येत नाही ते पटकन कुठेतरी, मला समजणार नाही. त्यामुळे तुम्ही नक्की माझ्या चॅनलला जावा आणि तिथं अ, एक कमेंट करा, मग मी तुम्हाला नक्की सपोर्ट करेन. राधा सीताराम देवरे, हाय हाय.
रोशनी गोसावी नमस्कार. रोशनी नंदू भालेकर हरिओम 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 दादा, नंदू दादा. Akshay hello YouTube star madam, Shri Swami Samarth. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या परिवाराला. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद. धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुम्हालाही माझ्या आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हालाही आई भवानी भरपूर आशीर्वाद देवो आणि तुमची तरक्की हो. तर रोशनी गोसावी बोल ना गो, कशी आहेस तू?
मैं जानता हूँ बलि बकरे की दी जाती है, शेर की नहीं।
कशी आहेस?
तो क्या हुआ मेरा भाई एक बिगड़ा है, मगर उसका जिगर तो एक शेर का है। सीधी तरह से मेरे भाई को छोड़ दे, वरना तोड़ दूंगा।
काय क्या करते हो आप, जॉब या हाउसवाइफ? मैं तो अभी हाउसवाइफ ही हूँ. मैं अभी हाउसवाइफ ही हूँ भैया. दत्तात्रय साठे, सोयरे कुठलं म्हणायचं तुम्ही? आम्ही कोकणातलं म्हणायचं बाबा, <laughs> आम्ही कोकणातलं. सुपसपडे हॅलो सुप्रिया दीदी, बोलो ना. मी बरी आहे रोशनी गोसावी, तू कशी आहे? मी पण छान आहे. आलीच नाही तुम्हाला भेटायला. येस सुप्स पहाडी येस. अक्षय शिंदे हाय. अक्षय शिंदे दादा, हॅपी नवरात्री दीदी. सुप्रिया दीदी हॅपी नवरात्री. अक्षय शिंदे कुडाळ, ओके, आम्ही पण कुडाळच्या. प्रो बॉयज हाय. राकेश पालव जेवलात? नाही दादा अजून.
पुलाव बना रहे थे, आज बैंगन का भरता ही खाना पड़ेगा.
रोशनी गोसावी जेवण झालं का? हो करायचं, जेवण बनलंय पण जेवायचं आहे. परी
भिंडी की सब्जी रखी है.
Rakesh Palav vlog
आज बैंगन का भरता ही खाना पड़ेगा.
thank you. Thumbnail करतो नक्की.
टीटू, मुझे ऐसी वैसी मम्मी समझने की भूल मत करना.
ओके करा तुम्ही, माझा पण सपोर्ट तुम्हाला फुल आहे.
जल्दी खाओ वरना बस छूट जाएगी.
झारखंड ट्रक बाबा हाय भाभीजी. हॅलो भैयाजी नमस्ते. राकेश पालव गरबा खेळणार की नाही? बघू <laughs> बघू, इच्छा तर आहे, बघू. हनुमंत तवारे नमस्कार वहिनी, कशा आहात? नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हनुमंत दादा तुम्हालाही नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या परिवारालाही. रोशनी कसं अगं येणार होते मी पण घरी गणपती असल्यामुळे नाही जमलं मला. ओके को रोशनी काही नाही, परत आलीस की मी आली की तू नक्की ये, मी वाट बघते तुझी.
टीटू?
दीपक मोंडे ताई तू आज चष्मा का घातला नाही? <laughs> विसरली विसरली मी.
सवेरे सवेरे हमने छोले भटूरे खाने का सोचा.
सभी छोले भटूरे के सामने खड़े हैं।
अ, विसरली. कुण्या गावाचं आलं पाखरू. नमस्कार ताई, नमस्कार.
अंकल, दो प्लेट छोले भटूरे।
दीपक मुंडे, ताई तुझा नंबर नंबर चष्मा कुठे आहे? आहे, मी ठेवला आहे जपून. डोकं दुखायला लागलं की घालायचं. नमस्कार.
वाह, क्या स्वादिष्ट छोले भटूरे हैं।
राखे खूप कमेंट खूप लेट जात आहे. ओके, बघते हा माझा, सॉरी, माझा वायफाय बंद आहे. त्यामुळे तसं होतंय. वायफाय बंद असल्यामुळे नेट डेटावरच काम चालत होतं.
क्या?
हां, आता चालणार बघा. हम्म.
ये लो अंकल।
<laughs> दत्तात्रयसाठी कोकण जिथं नारळ फुकट भेटतात नव आणि माणसं बी.
गोलू भैया, इस तरह हम पैदल चले तो कल तक भी समय पर स्कूल नहीं पहुंच पाएंगे।
<laughs> नारळ फुकट नाही, नारळ झाला आता पन्नास साठ रुपयाचा कोकणात, आता नाही भेटत.
फिर भी नहीं पहुंच पाएंगे भैया।
ताई तू चष्मा घालून बोलणार आहे. <laughs> दीपक म्हणे ताई तू चष्मा घालून बोलणार आहे.
सच्चे दिल से चाहो तो छोले भटूरे ही नहीं, भी पैसे का
हा, घालते घालते, शोधावं लागणार आहे आता परत. हम्म, जेव्हा गरज पडते तेव्हाच घालते. अं, राकेश पालव, thank you. तुम्हाला पण ही thank you.
Don't worry Golu भैया, अब हम टाइम पर स्कूल पहुंचेंगे।
ओके, नक्की येईन. मला आई सांगते तू विचारत होतीस सारखी मला म्हणून. हो, मला तुझी खूप आठवण येते. तुझी मम्मी भेटली की मी विचारते, पप्पा आले की पण विचारते तुला. शशिकांत मरती मारतीवर, हाय. दीपक, ताई तू खरंच खूप छान दिसते चष्मावर.
पैसे तो दिए थे, गिर गए,
<laughs> एक मिनिट, मला बघावं लागणार चष्मा कुठे आहे तो माझा.
अच्छे से ढूंढो, नहीं तो मत पाएगा।
हम्म.
नहीं मिल रहे हैं। अगर हम लोग स्कूल नहीं गए तो पढ़ाई में पीछे रह जाएंगे।
घालायचाच आता चष्मा, घालावाच लागणार मला.
आप तो जानते ही हैं पढ़ाई कितनी जरूरी है। फिर भी अगर आप कहेंगे तो हम लोग उतर जाएंगे।
हे काय तर अ, म्हणजे आले बाबा घेऊन. दीपक दादा, मी चष्मा घातला बघा, चष्मिश.
रुको गोलू भैया,
<laughs> काय ल- लक्ष्मण क्षीरसागर, हाय लक्ष्मण दादा, कसे आहात तुम्ही?
आपको भिंडी की सब्जी खाने का मन है और हम हैं तो छोले भटूरे।
पुण्या गावाचा आलं पाखरू, हाय दादा, हाय ताई, हाय दादा.
यही बात आपके लिए भी एक्सचेंज ऑफर है।
मला माहिती नाही दादा आहे की ताई आहे, पण हाय, नमस्ते.
आप हमारे लंच बॉक्स ले लीजिए।
अ, त्यानंतर
आज तुम लोगों को टिकट के पैसे छोड़ रहा हूँ।
घातला चष्मा घातला.
Thank you uncle.
Shashikant मर्तीवार, कुठून बोलत आहात? आम्ही कोकणातून बोलतोय. राकेश पालव, ओके. दीपक मोंडे, ताई फक्त एकदा तरी चष्मा घालून बोल ना.
अब लगता है पेट भी भर गया और मन भी।
<laughs> अरे घातला रे बाबा, घातला.
मैं तो आपका सवाल हूँ, पचासा बवाल हूँ।
Roshni Gosavi,
Bye bye uncle.
next time, next time नक्की येईन मी. ओके, ये मला भेटायला. <laughs> अरे भगवान, thank you Deepak दादा.
Bye uncle, चुपके से निकलो गोलू भैया।
चष्मा घातला घातला. माझे मिस्टर पण ओरडतात की चष्मा घाल, चष्मा घाल, पण तो राहा कुठेतरी पडून असतो आणि अ, डोकं दुखायला लागलं की मी त्यालाच घालते.
अंकल प्लीज जाने दो ना,
हो जाओ, आप तो प्रिंसिपल जी कहेंगे तो भी गेट नहीं खुलेगा.
अ, Shinde double zero twelve gaming, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. शिंदे दादा, तुम्हालाही नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आनंदवाणी, देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर, देवा यांचा संसार सुखाचा कर, देवा यांची भरभराट कर. आदरणीय श्री प्रल्हाद वामनराव पै. तुम्हालाही मी सांगते की तुमचं ही भलं होऊ दे, कल्याण होऊ दे आणि सर्वांना सुखात ठेवू दे, तुमच्याही परिवारा परिवारालाही. Thank you दादा, एवढं सगळं बोलल्याबद्दल. समर्थ. दत्तात्रय साठे, चश्मा पहनने वालों की कदर करो क्योंकि उन्होंने आपको देखने के लिए पैसे खर्च किए हैं. <laughs> अरे भगवान. हम्म, आशिष दुपारे, नमस्कार ताई. नमस्कार दाद आशिष दादा, कसे आहात तुम्ही? राकेश पालव, जेवायला या. ओके ओके, आम्ही जेवायला येतोय, तुम्ही पण या.
बहुत कुछ है, घर का ब्रेकफास्ट,
आशिष दुपारे, हाय आशिष दादा.
भटूरे और यहाँ भी और छोले भटूरे खाएंगे तो पेट में गड़बड़ हो जाएगा.
गाव कोणते ताई? कोकण. <laughs> कोकणातले आम्ही.
पिछली बार भी बर्गर बहुत खाए थे, क्या क्या हुआ था याद है ना?
<laughs> राकेश पालव, उपवास हा काय? उपवास नाही माझो, उपवास झेपणार नाही माका. माझी दोन मुलं असत, ती माका तंग करतात, त्यामुळे मी उपवास नाही धरले. ती मोठी झाली की मी धरतले. <laughs> मालवणी माणसांचा उपवास लय असता. Mister Arjun, nice symbol. काय आहे ते मला नाही दिसत आहे, बट thank you. Ashish Dupare, me Nagpur, Vidarbha. Wow, नागपूरचे तुम्ही दादा, नाईस. ही माझी मुलगी.
हाय.
नमस्ते कर.
नमस्ते.
ओके, चल. लक्ष्मण खेडेकर, जय गोपीनाथ. जय गोपीनाथ दादा. अर्जुन दादा नमस्कार. ओके, तुम्ही ओळखत असाल मग. मी शिर्डी. ओके बाबा, साईबाबांच्या जवळचे तुम्ही. जय साईबाबा.
हो गया क्या?
खुशू, ती बघ जा, दरवाजा बंद कर.
हाँ.
ओम गणेश रावल, शारदीय नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ओम दादा, तुम्हालाही शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा सर्वांना. लाईव्ह मध्ये सर्वजण आहेत, जे नाही आहेत त्यांनाही माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
श्रीकांत भाई, ताई कशी आहेस? श्रीकांत दादा, मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात? तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आशिष दुपारे, सब आणि कमेंट केले आहे ताई, धन्यवाद दादा. माझे व्हिडिओ पण आहेत यूट्यूबवर, ते पण जाऊन बघा. कोकणात आम्ही काय काय मजा करतो तेही आहे. इथं मी जम्मूला राहते, त्यामुळे तिथ इथलेही व्हिडिओ आहेत लॉंग, म्हणजे इथं फिरण्यासारखे ठिकाणे आहेत, ते मी सर्व माझ्या यूट्यूब लॉंग व्हिडिओमध्ये टाकले, ते तुम्ही सर्वांनी जाऊन बघ पाहावे अशी माझी इच्छा आहे. खूप छान आहेत व्हिडिओ, तर सर्वांनी जाऊन बघा. आणि आशिष दादा, तुम्हाला thank you so much subscribe केल्याबद्दल. <laughs> बोलताना मन मन जड होतंय, पण तुमची मुलगी तुमच्यापेक्षा सुंदर आहे. कदाचित बाबांवर गेली असेल तिच्या. ओके, <laughs> काय माहिती. अं, सगळी तर म्हणतात माझी कॉपी आहे, काय माहिती. ती पण असेल माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसेल, लॉंग व्हिडिओमध्ये आहेत माझी मुली, तर नक्की जाऊन पहा. दत्तात्रय साठे, दत्तात्रय दादा, माझे व्हिडिओ पहा, मग समजेल ती पप्पांवर गेली की मम्मीवर गेली ती. <laughs> हो, यावेळी दहा रात्र आहेत, अकराव्या दिवशी विसर्जन होणार आहे. विनायक सोहोनी, विनायक दादा बरोबर बोललात तुम्ही. आशिष दुपारे, हाय, बोला दादा. श्रीकांत भाई, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. Thank you दादा. सु- सुनील कर्दिले, हाय दादा. सुनील दादा. मंगेश धोत्रे, जय भीम रमाई परिवार वंदन मोहर कोकणताई. जय भीम दादा, तुम्हालाही. कसे आहात मंगेश दादा तुम्ही? सुनीता जानकीवाड, मला कोकणी लँग्वेज शिकवा. ओके, काय शिकवू तुमका? सुनीता ताई, काय शिकवू तुमका? डोक्यावर पडलास काय? <laughs> सुनीता ताई, डोक्यावर पडलास काय? असं तुमच्या भाषेत काय बोलतात ते मला कमेंट करून पाठवा. मला कोकणी लँग्वेज शिकवा. <laughs> चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा सर्वांनी आणि लाईक नक्की करा माझ्या ह्याला ह्या लाईव्हला, जेणेकरून मला तुमचा सपोर्ट भेटेल. सुनील कर्दिले, हाय सुनील दादा. सुनीता ताई हाय.
माहेर कोकण ताई. ओके, माहेर कोकण आहे. हो, माझं माहेर माहेर कोकण, सासर पण कोकणच. कोकणात एकदा या, कोकणाला भेट द्या. खूप छान कोकण आहे आमचं. फिरण्यासारखं, पाहण्यासारखं खूप काय आहे. जिथं शांतता भेटते मनाला. एखाद्या समुद्रावर तुम्ही जाऊन बसलात तरी तुम्हाला तिथं छान शांतता भेटेल. असं ग एकदम गर्दी नाही, काही नाही, शांतता. आपल्या मनाची जर आपल्याला मनाला शांतता पाहिजे तर नक्की कोकणात येऊन भेट द्या, जेणेकरून तुम्हाला खूप छान वाटेल. तर ठीक आहे. सर्वांना thank you so much तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल आणि छान छान कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि नवरात्रीच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या परिवाराला तुमचा दिवस आनंदाचा आणि सुख समृद्धीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मंगेश धोत्रे, ताई मस्त, तुम्ही कशा आहात? मी छान आहे दादा. मस्त मस्त, मी खूप छान आहे. मंगेश दादा, माझ्या चॅनलवर तुम्ही न नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा माझ्या चॅनलला या लाईव्हला. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे घटस्थापनेचा. सर्वांनी मंदिरात जा, देवीचा आशीर्वाद घ्या. तर आपण उद्या भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये एखाद्या रेसिपीने. आज रेसिपी बनवायला जमलं नाही, त्यामुळे आज जरा आराम घेतला. म्हटलं असंच गप्पा मारूया सर्वांशी. तर बाय, टेक केअर सर्वांना. Bye bye.